नंबर 1ची गोष्ट आहे ती म्हणजे एव्हरीथिंग is temporary. सगळ्या गोष्टी ह्या टेम्पररी आहेत. तुमचा दुःख, तुमचा आनंद, तुमचं फेल्युअर, तुमचं अपयश, तुमचं सक्सेस, आणि तुमचं सक्सेस म्हणजे यश पण तुमचं टेम्पररी आहे. सगळ्यात महत्वाची म्हणजे तुमची माणसं. जी माणसं आज तुम्ही म्हणताय माझी ही जीवाभावाची माणसं आहेत, हा मित्र माझा एकदम जिवलग आहे, उद्या तो कदाचित तुमचा फोन सुद्धा उचलणार नाही. मित्रांनो, everything is temporary and everything changes. सगळ्या गोष्टी बदल होतात. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आपण सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही, सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. आपण असं वागलो तर काही लोक खुश होतील, आपण असं वागलो तर काही लोक खुश होतील आणि काही लोकांना राग येईल, काही लोकांना they will not like it. So सगळ्यांना don't try to be people pleasing असं म्हणतात ना, लोकांना खुश करायला जाऊ नका. काही लोक आहेत जे तुमच्या कशाही प्रकारे आपण जरी वागलो तरी ते लोकांना आवडणार नाहीये. त्यामुळं सगळ्यांना खुश करता येणं हे खूप मुश्किल काम आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बरेचसे लोक आयुष्यभर कुठल्या ना कुठल्या तरी फिअरमध्ये जगत असतात आणि त्यांना खूप लेट कळतं की आपण आयुष्य आपलं संपूर्ण फिअरमध्ये घालवले, भीतीमध्ये घालवले. भीती ऑफ रिजेक्शन म्हणजे काय, रिजेक्शन, लोक मला काय म्हणतील किंवा लोक नावं ठेवतील किंवा लोक मला रिजेक्शन होईल किंवा मी समजा त्याला ही गोष्ट विचारली आणि त्यांनी मला रिजेक्ट केलं तर म्हणजे ह्या रिजेक्शनची भीती, फेल्युअरची भीती, प्रत्येक गोष्टीची भीती. आणि नंतर त्यांना रिअलाइज होतं की उगाचच मी आयुष्यामध्ये इतकी भीती बाळगली आणि घडलं तर तसं काहीच नाही. त्या गोष्टींची, ज्या गोष्टींची खूप भीती मी पकडत होतो की कसं होईल सगळं, सगळं व्यवस्थित होईल का, तशा गोष्टी तर घडल्या पण नाहीत आयुष्यामध्ये, पण आयुष्य माझं खूप भीतीमध्ये गेलं. तर ही people waste their life in fear. तर ही जी एक गोष्ट आहे ना मित्रांनो, ही लोकांना खूप लेट कळते आणि हे जर कळाले असतील लवकर तर कदाचित बऱ्याच लोकांना असं वाटतं की आयुष्य खूप वेगळं असतं, आनंदाने जगलो असतो, एक्साइटमेंटमध्ये जगलो असतो, एनर्जीमध्ये जगलो असतो. आपल्याला असा खूप पस्तावा होणार आहे मित्रांनो की अशा गोष्टींचा, ज्या गोष्टी आपण त्यावेळेस करायला पाहिजे होत्या पण केल्या नाहीत, असं खूप लोकांना पस्तावा होतो. अपयश एवढं वाईट नाहीये जेवढं वाईट आहे की न प्रयत्न करणं. प्रयत्नच नाही केला हे फार पस्तावा देतं आपल्याला बऱ्याच वेळा नंतर लोकांना. बऱ्याच लोकांना कम्फर्ट झोन मधून बाहेर पडता येत नाही आणि त्यामुळे ते प्रयत्न करत नाहीत आणि त्याचा त्यांना पुढच्या 10, 15, 20 वर्षानंतर ती आयुष्याच्या शेवटच्या फेजमध्ये त्यांना खूप पस्तावा होतो की काश त्या गोष्टी मी त्या त्यावेळेस केल्या असत्या तर.
पण त्यावेळेस वेळ निघून गेलेला असतो मित्रांनो. त्यामुळं रिस्क न घेणं ही खूप मोठी रिस्क आहे. If you are not taking risk, this is the biggest risk you are taking. त्यामुळे आयुष्यामध्ये तो बिझनेस तुम्हाला चालू करायचा आहे, चालू करा. किंवा तुम्हाला कोणतं काही वेगळं तुम्हाला सेल्फ एम्प्लॉईड, तुम्हाला एंटरप्रिनरशिपमध्ये यायचंय, तुम्हाला जॉबमधून बिझनेसमध्ये यायचंय, तर जरा सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित प्लॅनिंग करा आणि बघा, जर शक्य असेल तर बिझनेस स्टार्ट करा तो. किंवा तुम्हाला कुठं एखाद्या ड्रीम डेस्टिनेशनला तुम्हाला फिरायला जायचंय, whatever you want to do, start doing it. नंतर खूप पस्तावा होईल की बाबा टाइम निघून गेला. पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे जसा लोकांना खूप पस्तावा होतो आयुष्यामध्ये, ती म्हणजे ते कधीच आयुष्यामध्ये लोकांना फॉरगिव्ह करत नाहीत, माफ करून टाकत नाहीत. 20-20, 25-25 वर्षापूर्वी घडलेली घटना किंवा काही एखाद्या माणसाने आपल्याला काही वाईट बोललेलं आहे, आपण ती गोष्ट आपल्या आयुष्यभर ती डोक्यामध्ये ठेवतो. जस्ट विचार करा, 20-25 वर्षापूर्वीचा जर कचरा आपण आपल्या घरात ठेवलेला असेल तर काय होईल? फक्त ह्या एका गोष्टीचा विचार करा की 20 वर्षापूर्वीचा कचरा तो अजूनही आपल्या घरामध्ये असेल तर काय काय परिस्थिती होईल आपली. तीच परिस्थिती आपल्या ब्रेनमध्ये होते मित्रांनो, तीच परिस्थिती. आणि आपण हे सगळं साचून ठेवलेली गोष्ट आहे. तर लोकांना माफ करणं म्हणजे त्यांना ते त्यांच्यासाठी नाहीये मित्रांनो, ते आपल्यासाठी आहे. कारण की आपली मेंटल पीस, आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून बऱ्याच वेळा कुणी तुमचा एखाद्या वेळेस अपमान केला असेल किंवा कोणा एखादा टॉन्ट मारला असेल किंवा what ever, असं नाही मला म्हणायचं की ते एकदम सगळं त्याला काय व्हॅल्यू नाही. येस, पण ते आपल्या ब्रेनमध्ये साचून त्या माणसाबद्दल द्वेष, मत्सर, रिव्हेंज किंवा what ever ते जे निगेटिव्ह थॉट्स आहेत आणून त्या माणसाला तेवढा त्रास नाही होणार जेवढा त्रास आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळं forgiveness is not for them, it is for us असं म्हणतात की फॉरगिव्हनेस म्हणजे माफ करून टाकणं हे त्यांच्यासाठी नाहीये, आपल्या फायद्यासाठी. ती गोष्ट आपल्या डोक्यामध्ये ठेवून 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 जस्ट इमॅजिन करा, जर प्रत्येक प्रत्येक अशा सिच्युएशनचा, प्रत्येक अशा माणसाचं जर आपण आपल्या डोक्यामध्ये जर त्याला जर जागा दिली ब्रेनमध्ये, तर किती त्याचा कचरा गोळा होऊन त्याची काय परिस्थिती होत असेल, आणि ते पण वर्षानुवर्ष. त्याच्यामुळं फॉरगिव्ह अँड फॉरगेट, विसरून जाऊ, जितकं लवकर विसरून जाऊ ती गोष्ट, ते आपल्या भल्यासाठी, त्यांच्यासाठी नाही, आपल्या चांगल्यासाठी मित्रांनो. आणि ही गोष्ट लोकांना बरीच लेट कळती, जोपर्यंत आयुष्याचे महत्वाचे दिवस, वर्ष वाया वाया गेलेले असतात, निघून गेलेले असतात. सहावी गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे पेन is great teacher. म्हणजे काय, आपली जी तकलीफ आहे ना, आपल्याला जे तकलीफ होतीये, तो त्रास होतो ना, त्याच्यातूनच माणूस घडतो.
असं म्हणतात, success is a very bad teacher. Success ज्यावेळेस आपल्याला आलेलं असतं एखाद्या गोष्टीमध्ये, त्यावेळेस आपण ते फार काय शिकत नाही. पण ज्यावेळेस आपल्याला फेल्युअर येतं, पेन होतो, आपल्याला तकलीफ होती, त्यावेळेस आपण विचार करायला सुरुवात करतो की का मी इथं असे अयशस्वी झालो, काय चुकलं माझं याच्यातून. आपण अनालाइज करायला सुरुवात करतो आणि त्याच्यातून आपल्याला आपण फीडबॅक घ्यायला सुरुवात करतो, त्याच्यातून आपण खरंच शिकतो. Pain is not bad. Pain जो आहे ना, तकलीफ ही वाईट नाही मित्रांनो, ती आपल्याला खूप चांगले धडे शिकवते. पुढचे जे होणारे जे चुका आहेत आपल्याला, त्याच्यापासून आपल्याला आत्ताच आपण सावध होऊन जातो. त्याच्यामुळं फेल्युअरला आपण शाळा कॉलेजेसमध्ये एखादा आपण जर फेल झालो किंवा आपण जर काही चुकलं आपल्याला, तर आपल्याला ऍक्च्युली लगेच टीचर बोलतात, पण ऍक्च्युली फेल्युअरसाठी अप्रिशिएट केलं गेलं पाहिजे की तू प्रयत्न तर केला, कारण की त्याच्यातून आपण खरंच शिकत जातो. रिअल लाईफमध्ये जेवढ्या गोष्टी आपण बऱ्याच ठिकाणी जिथं फेल होतो ना, त्याच्यातून आपल्याला आपण घडत जातो. आणि जसं जसं पुढे जातो ना, तसं तसं हे जे फेल्युअर्सच्या याच्यातून आपण शिकलो ना, त्याच गोष्टी आपल्याला लाईफमध्ये खूप चांगलं गायडन्स करत असतात की नाही, त्यावेळेसचा तो एक्सपिरियन्स माझा, मला ह्या गोष्टीने फेल झालो होतो, मला ह्याच्यातून चुकलं होतं माझं. पुढच्या वेळेस आपण ती गोष्ट फक्त आपल्या बेनिफिटसाठी नाही, तर आपण दुसऱ्यांना पण त्याच्यातून गायडन्स करू शकतो. तर फेल्युअरमधून आपण दुसऱ्यांना पण हेल्प करू शकतो आणि आपल्याला पण त्याचा फार बेनिफिट होऊ शकतो. सातवी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्याचा बऱ्याच वेळा लोकांना पस्तावा होतो नंतर, तो म्हणजे ते आपल्या अंतरात्म्याची, अंतःकरणाची जी गायडन्स असतो किंवा आवाजातून एक आवाज येत असतो आपल्याला किंवा गाईडलाईन मिळत असते आपल्याला, त्याला ते फॉलो नाही करत. ते लोक काय म्हणतील किंवा लोकांचा सल्ला घेतात, पण ते आतला जो इनर इंट्युशन म्हणतो आपण त्याला, किंवा आपण म्हणतो सिक्स सेन्स, किंवा आपला जो आतला आवाज आहे तो म्हणत असतो की तू रिस्क घे, डेअरिंग कर, कर ही गोष्ट, तुला खूप सफलता मिळेल. पण त्यावेळेस लोक आपल्याला म्हणतात की अरे बाबा हे चालणार नाही, ट्रेंड असा आहे, हे होणार नाही, हे शक्य आहे का, तुला जमल का? आणि आपण ती गोष्ट आतल्या आत दाबून टाकतो आणि तो विसरून जातो. नंतर 15-20 वर्षानंतर बऱ्याच वेळा लोकांना त्याचा पस्तावा होतो. तर ही पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे की जो आपल्या आतला अंतःकरणाचा किंवा अंतरात्म्याचा जो आवाज आहे ना, त्याला सप्रेस करू नका, दाबून टाकू नका, त्याचा ऐका, तो आपल्याला मेसेज देत असतो. मित्र, गोष्ट ही आहे ती म्हणजे की आपली जे मानसिक शांतता आहे ना मित्रांनो, ही अमूल्य आहे. अशी कुठलीही जगात गोष्ट नाही की त्या गोष्टीसाठी आपण आपली मेंटल पीस किंवा मानसिक शांतता हरवून बसावं. कुठलीही एवढी महत्वाची गोष्ट नाहीये. त्याच्यामुळं आपली जे मेंटल पीस आहे किंवा मानसिक शांतता आहे याला सगळ्यात जास्त महत्व दिलं गेलं पाहिजे. आणि हे बऱ्याच वेळा लोकांना खूप उशिरा कळतं. ते प्रत्येक गोष्टीचा स्ट्रेस, ताणतणाव घेत असतात की लोक काय म्हणतील, जॉबमध्ये बॉसला काय वाटेल, ह्याला काय वाटेल, आणि आपलं मेंटल पीस हरवून बसतात. बेसिकली आपलं मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. जर आपण ह्या गोष्टींना जर लूज केलं ना तर आपण आपल्या लाईफमध्ये खूप मागं बॅकफूटवरती येतो, खूप बॅकफूटवरती येतो. आणि ज्या गोष्टींसाठी बऱ्याच वेळा आपण इतक्या म्हणजे अननेसेसरी किंवा एवढ्या महत्वाच्या नव्हत्या त्या गोष्टींसाठी आपण आपलं मेंटल पीस हरवून बसतो. अननेसेसरी लोक, अशा लोकांसाठी किंवा अशा सिच्युएशन्स किंवा अशा गोष्टींसाठी आपण आपलं मेंटल पीस हरवून बसतो, मानसिक शांतता हरवून बसतो, जे अजिबात वर्थ नव्हतं. आणि याचा बऱ्याच वेळा लोकांना पस्तावा होतो नंतर. तर मित्रांनो, आपण ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे आतापासूनच की या गोष्टीसाठी खरंच एवढं स्ट्रेस घेणं किंवा खरंच एवढं आपलं मानसिक स्वास्थ्य घालवून बसणं वर्थ आहे का. नववी गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे की जो वेळ आपण आपल्या मुलांसोबत, आपल्या फॅमिली सोबत, आपल्या आई वडिलांसोबत किंवा आपले जे खूप क्लोज मित्र आहेत, आपलं फॅमिली आहे, आपले मित्र आहेत, ह्यांच्याबरोबर जो घालवलेला वेळ असतो ना, तो लाईफमध्ये परत मिळत नाही. त्याच्यामुळं आपण म्हणजे हे रिअल मोमेंट्स आहेत, हे चेरिश करायला पाहिजेत. हे रिअल मोमेंट्स आहेत. हे जे कधी तुम्ही कुठं कोकणात फिरायला गेला तुमच्या फॅमिली बरोबर, तिथं घालवलेला तो वेळ आहे, तो अतिशय सुंदर असतो. त्याच्यामुळे हे जे गोष्टी आहेत ना मित्रांनो, आपली फॅमिली, ही आपली रिअल ॲसेट आहे. आपली मुलं बाळं, आई वडील, आपली बायको किंवा आपल्या हजबंड किंवा आपली नियर अँड डिअर्स, हे आपले रिअल ॲसेट आहेत आणि ह्याला चेरिश करायला पाहिजे. हे खरं आपलं धन आहे, खरं मौल्यवान लोक आहेत आपल्या लाईफमधले आणि ह्याला मिस नाही करायला पाहिजे, कारण की तो वेळ परत येत नाही मित्रांनो आपल्या लाईफमध्ये. तो वेळ निघून जातो आणि नंतर आपल्याला कळतं की मुलं मोठी झाली, मुलं निघून गेली किंवा त्यांच्या त्यांच्या कामाला लागली. पण त्यामुळं ते जे ते एक टाइम होता ना, आपण बऱ्याच वेळा जॉबमध्ये किंवा ह्याच्या त्याच्यामध्ये आपण त्या तिकडं लक्ष देत नाही जास्त फॅमिलीकडं, आणि नंतर खूप पस्तावा होतो मित्रांनो. तर ते नाही व्हायला पाहिजे. पुढची जी गोष्ट आहे मित्रांनो, ती खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे की स्वतःवर प्रेम करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण सगळ्या दुनियावरती प्रेम करतो, सगळ्यांना आपण खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण आपण स्वतःवर प्रेम नाही करत, आपण स्वतःचा रिस्पेक्ट नाही करत, आपण स्वतःवरती विश्वास नाही ठेवत. असं म्हणतात ना की if you don't believe in yourself, म्हणजे if you believe in yourself, world will do the same, world will start believing in you. म्हणजे जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक पण तुमच्यावरती विश्वास ठेवतील. तसंच आपण आपल्या स्वतःवरती प्रेम केलं तरच तर आपली सेल्फ इमेज चांगली राहील मित्रांनो, सेल्फ इस्टीम चांगली राहील. त्याच्यामुळे आपण आपल्या स्वतःवरती प्रेम करणं खूप गरजेचं आहे. लोकांनी करावं, लोक आपल्याला म्हणजे because it is आपली ह्युमन नीड आहे, आपल्याला प्रेमाची गरज असते, आपली ह्युमनची नीड आहे ती. पण आपण त्यासाठी वाट बघण्यापेक्षा स्वतः आपण जर स्वतःवर प्रेम नसेल ना करत मित्रांनो, तर मग दुसरे लोक आपल्यावरती कसे प्रेम करतील? त्याच्यामुळे start loving yourself, start loving yourself, start appreciating yourself. आरशासमोर उभं राहून आपल्या स्वतःला म्हणायला सुरुवात करा की I love you, I like you. मित्रांनो, there is nothing wrong in it. आपण जसे असू ना, start saying I love you, I like you, I accept you as it is. आपण जसे आहोत ना तसे स्टार्ट ऍक्सेप्टिंग your self. बऱ्याच लोकांना मला माझी उंचीच कमी आहे, माझी जाडीच जास्त आहे, किंवा मला हेच प्रॉब्लेम आहे, किंवा मी खूप लुकडाच आहे, आणि त्यामुळे ते स्टार्ट हेटिंग सेल्फ, स्वतःवरतीच हेट करतात, स्वतःलाच हेट करतात. Don't do that मित्रांनो. त्याच्यानी आपली सेल्फ इमेज आणि आपली सेल्फ इस्टीम फार पुअर राहते. आणि बऱ्याच वेळा काही लोक खूप लंबू असतात तर खूप काही लोक बुटके असतात, तर कसे पण असू देव आपण, it is a God's gift आहे आणि we are unique आणि we are special human being. आपण या जगात आपल्यासारखा कधीच कुणी आतापर्यंत झाले नाही, होणार पण नाही. त्याच्यामुळं स्टार्ट लव्हिंग your self, स्वतःवरती प्रेम करायला गरजेचं आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. लास्ट गोष्ट मित्रांनो, जी बऱ्याच वेळा लोकांना खूप पस्तावा होतो, त्या लोकांना काश ही गोष्ट आयुष्यात लवकर समजली असती, ती म्हणजे की जो खरा आनंद आहे ना तो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आहे. आपण म्हणतो की माझं घर झाल्यानंतर मग मी खुश होईल, किंवा मला प्रमोशन मिळाल्यानंतर मग मी खुश होईल, किंवा मी तिकडं फिरायला गेल्यावरती मग मी खुश होईल. ते एक तर भूतकाळातल्या गोष्टी आठवून का त्यावेळेसचे दिवस किती सुंदर होते, किंवा भविष्यामध्ये पुढचा विचार करत राहतात की त्यावेळेस हे झाल्यानंतर मग मी खुश होईल. पण जो आजचा दिवस आहे ना, they lose that day. तर खरा आनंद आजमध्ये, खरा आनंद आजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आज ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण अचीव करतो, किंवा आज जे छोटे छोटे आपण गप्पा मारल्या मुलांबरोबर, किंवा मुलांबरोबर बसून एखादा प्रोग्राम पाहिला, किंवा मुलांबरोबर किंवा म्हणजे मुलांबरोबर बसून एखादी कॅरम खेळलो, किंवा व्हॉटेवर जे लाईफमध्ये आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये रिअल आनंद आहे. रिअल आनंद, मी ही फोर व्हीलर गाडी घेतली त्याच्यानंतरच मी खुश होईल असं नाहीये मित्रांनो, किंवा हे माझं टार्गेट अचीव्ह केल्यानंतर मग मी खुश होईल, तर ते मग मित्रांनो त्याच्यासाठी आपल्याला खूप वेळ वाया जातो. आणि मधला जे गोष्ट आहे ना, मधली जे लाईफ आहे त्याच्यामध्ये आपण सारखं आपल्याला असं वाटतं की काही ना काहीतरी मिसिंग आहे लाईफमध्ये, we are not happy. तर real happiness is in the small small things. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे आपण आपल्या आजूबाजूच्या नियर अँड डिअर लोकांमध्ये आपण तो मिळवू शकतो, निसर्गामध्ये सुद्धा तो मिळवू शकतो. आपण चालायला फिरायला गेलो, निसर्गात गेलो, आपण we can experience that happiness. The real happiness is not in achieving something big किंवा don't wait for that. The real happiness हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मित्रांनो. या गोष्टी मित्रांनो मला असं वाटतं की या गोष्टी बऱ्याच वेळा लोकांना खूप उशिरा कळतात आणि नंतर मग आपण लाईफमध्ये पस्तावा होतो आपल्याला. ह्याच्या व्यतिरिक्त I am sure की काही गोष्टी अजून पण असू शकतील मित्रांनो, तर जरूर तुम्ही कॉमेंट्समध्ये त्या लिहा. तुम्हाला काय वाटतं की ह्या पण गोष्टी आहेत की ज्यांनी लोकांना अजून रिग्रेट होतं, पस्तावा होतो आपल्या लाईफमध्ये, की काश मी त्यावेळेस त्या गोष्टी केल्या असत्या तर. तर त्याचा सगळ्यांना फायदा होईल. कॉमेंट्समध्ये जरूर लिहा मित्रांनो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. माझं नाव आहे Yogesh Shah, life and mindset coach. आणि मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवला, म्हणजे कोण विश्वासू. बऱ्याचशी लोक मतलबी असतात, आपल्याला माहीत पण नाही पडत आणि लोक मुखवटे घालतात आणि कसं ओळखायचं लोकांना, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला इथं शेअर करतो. हा व्हिडिओ खूप छान आहे, तुम्ही जाऊन जरूर बघा, तुम्हाला खूप आवडेल तो व्हिडिओ. I am sure, जरूर जाऊन पाहा तो व्हिडिओ. Thank you so much मित्रांनो, thank you.